नगरमधील नवीपेठ येथील गांधी मँगो हाऊसचा शुभारंभ उद्योजक मोहनलाल मानधना यांच्या शुभ हस्ते नुकताच झाला. याप्रसंगी सुवालाल भंडारी, पारस लोढा, सत्यन मुथा, जय आनंद महावीर युवक मंडळाचे सेक्रेटरी आनंद मुथा, सहकार महर्षी सुवालालजी गुंदेचा, जैन ओसवाल पतसंस्थेचे माजी चेअरमन संतोष गांधी, संदीप गांधी, दिनेश गांधी, निलेश गांधी, राज मुनोत, गणेश भुतारे, मीनाताई कटारिया, कीर्ती गांधी, गांधी मँगो हाऊसचे संचालक देवेंद्र गांधी, बाबालाल गांधी, रोशन गांधी, खुशी गांधी, साची गांधी आदी उपस्थित होते. या ठिकाणी नैसर्गिक पद्धतीनं पिकवलेला रत्नागिरी, देवगड हापूस, पायरी, केशर आंबा उपलब्ध करून देण्यात येतो. दुबई, कॅलिफोर्निया तसेच अन्य देशातही आंबा पाठवलाय. नगर शहरातही घरपोच सेवा उपलब्ध करून देण्यात आली आहे. दरवर्षी ग्राहक आवर्जून आंब्याची ऑर्डर देतात. गुणवत्ता आणि विश्वासार्हता जपण्यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करतो. यामुळे अठरा वर्षांपासून ग्राहकांना नैसर्गिकरित्या पिकवलेल्या आंब्यांची सेवा देताना आनंद होतो, असं गांधी यांनी सांगितलं.
नवीपेठ येथे कलेक्श कलेक्शन म्हणून रेडीमेड कापडाचं दुकान आहे. त्यामध्ये आम्ही गांधी मँगो हाऊस म्हणून हे आंब्याचं दुकान, आंब्याचं सीजनल दुकान गेली अठरा वर्षापासून सुरू आहे. त्या ठिकाणी देवगड हापूस, रत्नागिरी हापूस, म्हैसूर, लालबाग इत्यादी आंबे मिळतात. आंबे एकदम खात्रीशीर आहेत. आमचा माल नागपूर, औरंगाबाद, पंढरपूर या ठिकाणी सर्व ठिकाणी जातो व त्यांचे आम्हाला फोन येतात, आंबा फार चांगला निघाला म्हणून. म्हणून आम्ही एक सर्व नगरकरांना आवाहन करतो की या ठिकाणी येऊन एकदा स्टॉलवर भेट द्यावी व आम्हाला उपकृत करावे.
मी देवेंद्र विजयकुमार गांधी, संचालक, गांधी मँगो हाऊस, नवीपेठ. गेले अठरा वर्षापासून नवीपेठ येथे आमचे गांधी मँगो हाऊस या नावाने आंब्याचे दालन असून आमच्या येथे रत्नागिरी हापूस, देवगड हापूस, म्हैसूर लालबाग, केशर इत्यादी प्रकारचे आंबे उपलब्ध असतात. आमच्या येथील आंबा हा संपूर्णपणे नॅचरल आणि गवतात पिकवलेला असतो. कोणत्याही प्रकारचे कार्बन कार्बाईड वगैरे वापरत नाही. आमचा आंबा हा पूर्ण भारतात जातो. तसेच दुबई, कॅलिफोर्निया या ठिकाणी बी आमचा आंबा दरवर्षी जातो. नगर येथील ग्राहक आवर्जून आम्हाला सांगतात की आमच्या मुलाला दुबईला पाठव, कॅलिफोर्नियाला पाठव. आम्ही त्या ठिकाणी सुद्धा आंबा पाठवतो आणि आमचा आंबा पूर्ण नॅचरल पद्धतीनं उच्च प्रतीचा असल्यामुळे आंब्याची क्वालिटी एकदम उत्कृष्ट असते. आणि आमच्या येथील आंबा हा पूर्ण गवतात पिकवला असल्यामुळे लोकांच्या पसंतीला उतरलेले आहे. गेल्या अठरा वर्षापासून हे नवी पेठेतील दालन असून आमच्या इथे रत्नागिरी हापूस हा, देवगड हापूस हा ओरिजिनलच विकला जातो. कोणत्याही प्रकारचा कर्नाटक हापूस, मद्रास हापूस हा विकला जात नाही आणि गिऱ्हाईकाची फसवणूक केली जात नाही. तसेच आम आमचा आंबा पूर्ण भारतात सु घरपोच सुविधा पुरवली जाते. नगरमध्ये पण घरपोच सुविधा पुरवली जाते. या आंब्याच्या व्यवसायात मला माझे वडील विजयकुमारजी गांधी, बंधू रोशन गांधी व माझी मिसेस राखी गांधी व आमच्या सासूबाई मीनाबाई कटारिया यांचे बहुमूल्य साथ लाभते आणि अशीच अ, न- अशीच साथ यांची कायम लाभो. आणि नगरच्या न- न- नागरिकांना मी आवाहन करू इच्छितो की हे यात येणारा गुढीपाडवा व अक्षय तृतीया हा सण आ, उत्कृष्ट प्रतीचा आंबा घेऊन आ, आपण साजरा करावा आणि आम्हाला आपली सेवा करण्याची संधी द्यावी ही नम्र विनंती. आपल्या दालनाचा पत्ता नवीपेठ मँगो हाऊस, जैन स्थानक शेजारी, अहमदनगर. अ, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पाचशे नऊ दहा सहाशे एक.
माझं नाव सुवालाल बाबूलाल भंडारी. माझी सोनू बॅग दुकान आहे. मी आठ ते नऊ वर्षापासून यांच्याकडून आंबे घेतो. आतापर्यंत कधी खराब निघाले नाही. पहिली पेटी मी घेतो. आंबे सुरुवात केल्यानंतर माझी पहिली पेटी असते. आतापर्यंत कधी खराब निघाले नाही. काही भाव कधी करीत नाही मी.
जय श्रीराम. नवीपेठ भागातील गांधी मँगो हाऊस याचे देवेंद्र बाबालालजी गांधी, रोशन बाबालालजी गांधी आणि बाबालालजी गांधी कौडगावकर या परिवाराचं हे गांधी मँगो हाऊस म्हणून आहे. गेल्या अठरा वर्षापासून यांचं हे अ, हा व्यवसाय करतात. अतिशय प्रामाणिकपणे आणि चांगल्या प्रतीचे आंबे हे नेहमी विकत असतात. तर नगरकरांना आव्हान आहे की एक वेळेस शंभर टक्के इथं अ, भेट देऊन खात्री करावी आणि येथील आंबे विकत घ्यावे.
पेठ येथील गांधी मँगो हाऊस गेल्या अठरा वर्षापासून एक प्रामाणिकपणे व एकदम उत्तम व दर्जेदार क्वालिटीचे आंबे विकत आहे. उत्तम दरात ते विकत आहे व प्रत्येकाला ओरिजिनल हापूस हा आंबा ते विकतात व प्रत्येकाला मी सांगतो की त्यांनी एकदा येऊन व्हिजिट करून त्यांच्याकडे क्वालिटी उत्तम क्वालिटीची भेटतात.
हे दुकान आम्हाला नेहमी आवडीने इथे यावं लागतं, कारण नगरमध्ये चांगले आंबे आणि विश्वासाने मिळणाऱ्या आंब्याचं एक चांगलं ठिकाण आहे. कुठल्या प्रकारे भावाची जास्ती घासाघीस करावी लागत नाही. योग्य किंमत, वाजवी दर आणि मिळणारा माल याची गॅरंटी, ह्या तीन गोष्टीचा या ठिकाणी खूप चांगला संगम आहे. मी माझ्या मित्रांना आवाहन करेल की त्यांनी इथे येत जावं आणि हा अनुभव स्वतः घ्यावा.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.